की आपण खासदार निवडून देत असताना काय निकष ठेवले पाहिजे? तर मला आपल्याला खऱ्या अर्थानं सांगायचं आहे की आपण खासदार निवडून देत असताना निकष एवढेच ठेवले पाहिजेत की आपले जे खासदार आहेत ते आपले विचार लोकसभेमध्ये मांडू शकले पाहिजे. आपले जे खासदार आहेत ते लोकसभेमध्ये जाऊन आपले प्रश्न सोडवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असली पाहिजे. आपले जे खासदार आहेत त्यांचं केंद्र सरकारच्या नेतृत्वाशी सलोख्याचे संबंध असले पाहिजे. आपले जे खासदार आहेत त्यांना दूरदृष्टिकोन असला पाहिजे या भागाच्या विकासासाठी, या लोकांच्या विकासासाठी. परवा देखील आदरणीय मोदीजींच्या भाषणाच्या आधी आदरणीय छत्रपती उदयन महाराजांनी काही महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले. त्यामध्ये एक महत्त्वपूर्ण मुद्दा त्यांनी मांडला, त्याचा देखील उल्लेख मी आज करू इच्छितो की हर हर कृष्णेसारखा प्रकल्प, जसा गंगेचा प्रकल्प आदरणीय मोदीजींनी केला तसा कृष्णा नदीचा प्रकल्प, जी नदी आपल्याला जीवनदान देते, ज्या नदीच्या माध्यमातून या परिसराचा विकास झालाय आणि ज्या नदीच्यामुळे या परिसरामध्ये सुजलाम सुफलाम आपण झालेलो आहे, त्या नदीची सेवा करण्याची मानसिकता ही आपले उमेदवार छत्रपती श्रीमंत उदयन महाराजांनी ठेवलेली आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचा खासदार आपल्याला निवडून दिला पाहिजे, जे खासदार या परिसराच्या पंचवीस वर्षाच्या भवितव्यासाठी, येणाऱ्या काळामध्ये आपल्या तरुण पिढीच्या भवितव्यासाठी विचार करू शकतो.